तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या भरभरून शुभेच्छा. आपल्या जीवनातले सर्वात महत्वाचे आणि प्रभावशाली गुरु म्हणजे आपली आई आणि आपले बाबा. त्यातल्या आई नावाच्या गुरुची अख्ख्या जगाने दखल घेतली, पण मग बाबा नावाचा गुरु हा कायम दुर्लक्षितच राहिला. आजचा माझा व्हिडिओ हा अशाच दुर्लक्षित राहिलेल्या बाबासाठी. ऑफिस सुटल्यानंतर रोहन घरी जाण्याकरता निघाला. त्याला खूप भूक लागली होती. त्याला आठवलं की आज त्याची आई आणि बायको घरी नसणार आहे. त्यामुळे वाटेतच एके ठिकाणी त्याला पाणीपुरीची गाडी दिसली आणि तो तिथेच पाणीपुरी खायला थांबला. पण मग तिथे बरीच गर्दी होती, त्यामुळे रोहन शांतपणे आपला नंबर येण्याची वाट पाहू लागला. त्याने पाहिलं की त्या पाणीपुरीवाल्याच्या बाजूला एक आजोबा शांतपणे आपला नंबर येण्याची वाट बघत होते. त्यांच्या पायात पांढरा शुभ्र असा पायजामा होता, वर हाफ शर्ट होतं, चेहऱ्यावर निर्विकार असे भाव होते. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हास्य होतं. ते साधारणतः 65 ते 70च्या वयोगटातले असावेत असा अंदाज रोहनने बांधला. ते आजोबा त्या पाणीपुरीवाल्याच्या पाणीपुरीच्या पिशवीत हात घालून एक एक कोरडी पुरी तोंडात कोंबत होते. रोहनचा नंबर आला. रोहनने द्रोण घेतला आणि त्या पाणीपुरीवाल्याच्या समोर जाऊन उभा राहिला. 4-5 पुऱ्या एका पाठोपाठ एक खाल्ल्यानंतर त्याच्या पोटातली भूक थोडी शांत झाली आणि मग त्याने पाहिलं तो पाणीपुरीवाला जो होता तो त्या आजोबांना बडबडत होता. तो म्हणत होता, "ओ बाबूजी, प्लेट लेके खाओ ना, आप ऐसे क्यों खा रहे हो?" पण मग आजोबांचं त्याकडे लक्षच नव्हतं. त्यांनी त्या पाणीपुरीवाल्याला कसलाच प्रतिसाद दिला नाही आणि चेहऱ्यावर हास्य आणून ते एका पाठोपाठ एक पुरी खातच राहिले. रोहनला हा प्रकार थोडा विचित्र वाटला, म्हणून त्याने अगदी नम्रपणे आजोबांना सांगितलं, "अहो आजोबा, तुम्हाला जर पाणीपुरी खायचीच आहे तर मग नीट ताट घेऊन खा ना, असं का खात आहात?" पण मग आजोबांनी रोहनलाही कसलाच प्रतिसाद दिला नाही. तितक्यात मागे एक स्कूटी येऊन थांबली आणि त्या स्कूटीवरून एक तरुण उतरला. तो 40च्या आसपासचा असावा. त्याने अंगात साधे कपडे घातले होते, पायात साधीच चप्पल होती, गळ्यात जेवणाचा डबा अडकवला होता आणि तो मोबाईलवर कुणाशी तरी बोलत होता. तो बोलत होता, "अगं बाबा सापडले, मी लगेचच त्यांना घेऊन घरी येतो आहे." असं म्हणत तो अगदी प्रेमाने त्या आजोबांजवळ गेला आणि म्हणाला, "बाबा, आज काय पाणीपुरी का? अजून खायची का तुम्हाला?" पण मग त्या आजोबांचा त्या तरुणालाही कसलाच प्रतिसाद नव्हता.
मग त्या तरुणाने शांतपणे त्या आजोबांना आपल्या स्कूटीवर बसवलं आणि मग नम्रपणे त्याने त्या पाणीपुरीवाल्याला त्यांनी किती पुऱ्या खाल्ल्यात हे विचारलं आणि त्याचे पैसे देऊन टाकले. तो तरुण तिथून निघतच होता, तितक्यात रोहनने आपल्या मनात असलेले प्रश्न त्याला विचारले. रोहन म्हणाला, हे आजोबा तुमचे कोण? तो तरुण उत्तरला, माझे बाबा आहेत ते. मग रोहन म्हणाला की त्यांना काही त्रास आहे का? तो तरुण उत्तरला, हो, त्यांना अल्झायमर आहे. पण मग हे सांगताना त्याच्या चेहऱ्यावर कसलंच दुःख, त्राण किंवा त्रास नव्हता किंवा कसलाच वैतागही नव्हता. तो अगदी सहजपणे, शांतपणे बोलत होता. रोहन म्हणाला, तर मग हे असेच कुठेही निघून जातात का? तर रोहन म्हणाला, हो ना, आत्ताच बघा, ते आपल्या घरापासून 6 किलोमीटर लांब चालत चालत आले आहेत. हे ऐकून रोहनला धक्काच बसला. रोहन म्हणाला, मग हे असं कित्येकदा होत असेल नाही का? तो तरुण उत्तरला, महिन्यातून 6-7 वेळा तर नक्कीच होतं. तेव्हा रोहनने त्यांना विचारलं, मग ते जर हरवले तर मग तुम्ही त्यांना शोधता कसं? तेव्हा तो तरुण म्हणाला, आम्ही त्यांच्या खिशात एक मोबाईल ठेवला आहे. त्या मोबाईलमध्ये GPS tracker बसवला आहे. त्यानेच आम्ही त्यांना शोधतो आणि घरी नेतो. आता हे सगळं ऐकल्यानंतर रोहन म्हणाला, ठीक आहे, काळजी घ्या आजोबांची, कसला हा वैताग देवाने तुमच्या मागे लावलाय नाही? त्यावर तो तरुण पटकन उत्तरला. तो म्हणाला, अहो वैताग कसला त्यात, मी जेव्हा लहान होतो तेव्हा खेळता खेळता कुठेही निघून जायचो. बाबा अगदी प्रेमाने मला शोधून आणायचे आणि घरी न्यायचे. कित्येकदा ते मला जत्रेत घेऊन जायचे, त्यावेळी जत्रेतही मी कित्येकदा हरवायचो, पण मग ते मला शोधून आणायचे आणि आपल्यासोबत घरी घेऊन जायचे. हे सगळं सगळं ते अगदी प्रेमाने करायचे. जर त्यांनी कधी त्याचा वैताग केला नाही तर मग आज जेव्हा मला त्यांना शोधावं लागतं आहे, त्याचा वैताग मी कसा बरं करून घेऊ? तो हसला, रोहनला बाय म्हणाला आणि आपल्या स्कूटीवर जाऊन बसला. त्याने आपल्या बाबांचे दोन्ही हात एखाद्या लहान मुलासारखे आपल्या कमरेभोवती गुंडाळले आणि म्हणाला, बाबा निघायचं ना? आणि त्याने आपली स्कूटी सुरू केली. तो निघाला. रोहन मात्र त्याच्या पाठमोऱ्या त्या प्रतिमेकडे पाहत विचार करत राहिला की कुठेही आजची पिढी आई बाबांना नुसतं वार्धक्य आलं तरी त्यांना पोसायला ते जड होतात आणि ते त्यांना घराबाहेर काढतात किंवा वृद्धाश्रमात नेऊन ठेवतात. तिथेच हा दुसरा तरुण त्याला आज भेटला होता, जो आपल्या बाबाच्या उतार वयात, आपल्या बाबाच्या आजारात त्यांचाही बाबा होऊन अगदी बाबासारखी त्यांची काळजी घेत होता. जणू काही या नवयुगातला श्रवणबाळच होता तो.
रोहनने त्याच्या पाठमोऱ्या प्रतिमेला वंदन केलं आणि तो तिथून निघाला. ही गोष्ट आपल्याला हेच सांगते की माया बाबाची असते कस्तुरी परी, दिसली नाही वरकरणी जरी जाणावी ती अंतरी. येईल वार्धक्य जेव्हा बाबांसाठी, व्हा तुम्ही त्यांच्या आधाराची, मायेची, ममतेची एक मजबूत काठी. आज एवढ्यावरच तुमचा निरोप घेते. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनवरती क्लिक करा, जेणेकरून माझे पुढचे नवनवीन व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करीन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईल फोनवर मिळेल. नमस्कार.